रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय ह्या तुपाच्या मलाईपासून पेढा बनवायचा आहे. तर पेढा बनवण्यासाठी आपल्याला इथे अशा पद्धतीने मलाई बनवून घ्यायची आहे तुपाची. तर तुम्ही जे तूप सासवता ते आंबट नको आहे जास्त, 3 ते 4 दिवसाची अशी मलाई होते आणि खाली डागायला सुद्धा नको आहे. डागल्यानंतर खूप लाल जरत होतं किंवा काळपट होतं. तर अशा पद्धतीने तूप सारखं हलवत राहायचं म्हणजे छान असं तूप आपल्याला तयार होतं. त्याच्यासाठी लागणारे आपल्याला इथे पनीर, मी पनीरसुद्धा घरचंच बनवलेलं आहे. 1 वाटी मैदा, 1 वाटी साखर आणि आपल्याला दुधाची पण गरज पडणार आहे. इथं आपल्याला जायफळ, वेलची वगैरे काही गरज पडणार नाही आहे. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालून घ्यायची आहे आणि छान मस्त असं हलवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात अजून तूप जर निघलं तर ते तूप काढून घ्यायचे. तर इथे आपण गॅस चालू केलेला आहे, छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला, तूप आणि साखर एकत्र करून घ्यायचं आहे. ही जी मी मलाई बनवते ना ती कच्च्या दुधापासून बनवलेली असते. तुम्ही जर सायची जर बनवली आणि खूप छान होते. त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय कुठून नाही मला कळवा. तुमच्याकडे कसे बनवतात मलाई वगैरे, कसे बनवतात पेढे वगैरे, काही जर स्वीट बनवायचं असेल तर कोणत्या पद्धतीने बनवतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मग मला कळेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोचता, कुठं पोचता, कोणत्या गावातून. तर साखर टाकल्यानंतर बघा असं तूप तयार होतं याच्यामध्ये सुद्धा. तर याच्यातले हे तूप काढून घ्यायचं असतं आपल्याला, अजून साखर विरघळलेली नाही आहे. तर काही काही ठिकाणी काय करता, ही जी मलाई असते ना भरपूर मलाई निघते, त्याच्यामध्ये याच्यामध्ये तूप बघा किती राहिलेलं असतं. तुम्ही जर मिक्सरला दळून बनवलं तर एवढं तूप राहत नाही आणि असं जर शिजवलं ना तर भरपूर तूप असतं. काही लोक तूप काढून घेते आणि मलाई फेकून देते किंवा काहीतरी जनावरांना चारतात. जनावरांना चारलेलं ठीक आहे, पण जर फेकून दिली तर मग असं एवढं तूप व्हायला जातं. बघा किती तूप असतं याच्यामध्ये, जवळजवळ 1 वाटी तूप आहे. आता आपण ते काढून घेणार आहे. गोड वस्तू त्याच्यामध्ये काही पण टाका तुम्ही, गूळ टाका, साखर टाका, ते लगेचच तूप बाजूला सोडलं जातं. तर खूप छान असं इथं तूप निघालेलं आहे बघा पूर्णपणे. आता आपल्याला हे तूप काढून घ्यायचे आहे. आता गॅस बंद करून आपल्याला मलाई थंड करून घ्यायची आहे. 1 वाटी तूप निघालं बघा. आपण मैदा छान असा चाळून घेतलाय कढईमध्ये, भाजून घ्यायचं आहे आपल्याला मैदा. आता जे तूप निघालेलं आहे त्याच्यातूनच आपल्याला थोडंसं तूप वापरून मैदा भाजून घेऊया. इथे मैदा छान असा भाजून झालेला आहे आपल्याला. तर 5 मिनिटं लागतात भाजायला, कमी गॅसवर भाजायचा. जसं रव्याचा वास येतो तसं रव्याचा वास आला की गॅस बंद करून टाकायचा. आता मी गॅस बंद केलाय. आता कढई गरम आहे तर आपल्याला छान असा हलवून घ्यायचा आहे. एका डिशमध्ये काढून आपल्याला मैदा थंड करून घ्यायचा आहे. पर्यंत आपण चॉकलेटचे कागद काढून घ्यायचे. हे चॉकलेटचा फ्लेवर आपल्याला पेढ्यामध्ये वापर करायचा आहे म्हणून असे चॉकलेट घ्यायचे आहेत आणि याच्यावाले सर्व आपण कागद काढून घेऊया. इथे मैदा छान असा थंड झालेला आहे. आपल्याला मिक्सरला थोडंसं फिरून घ्यायचं म्हणजे त्याच्यावाले गोळे आपल्याला मोडून घ्यायचे आहेत. मैदा मिक्सरला छान बारीक करून घ्यायचा, डिशमध्ये काढून घेऊया. मैदा छान बारीक झालेला आहे. आपल्याला मिक्सरला पनीर आणि मलाई थोडीशी बारीक फिरून घ्यायची आहे. इथे मी सर्व पनीर घालून घेतलं, मलाई घालून घ्यायची आपल्याला. मध्ये थोडं थोडं दूध घालून आपल्याला फिरून घ्यायचं आहे.
इथे आपण सर्व मलाई दळून घेतली. पनीर आणि मलाई आणि दूध घालून छान असं बारीक दळून घेतलं. याच्यामध्ये थोडंसं दूध आणि कलर घालून आपण हिसळून घेऊया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे. इथे गॅस चालू करेल मी. छान असं मस्त हलवून घ्यायचं आहे. आपल्याला दूध घातलेलं आहे ते पूर्णपणे दूध आटून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण थोडासा कलर घालून घेऊया दुधामध्ये, म्हणजे मिक्स होऊन जाईल तो. तर मी इथे पिवळा कलर घेतलेला आहे थोडासा. चॉकलेट घालून घेऊया. चॉकलेटचं पूर्ण पाणी होईपर्यंत छान मिक्स करून घेऊया. चॉकलेट छान वितळलेले आहे, त्याच्यामध्ये आता आपण मैदा घालून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं. मैदा घातल्यानंतर छान मिक्स झालेलं आहे, बॅटर खूप छान झालेलं आहे. इथे तुम्हाला जर समजा तुपाचा वापर करायचा तर तुम्ही तूप घालू शकता किंवा तुमच्याकडे पनीर नसेल तर तुम्ही मिल्क पावडर घालू शकता. खूप छान असं आपल्याला बॅटर तयार होतं. आता आपल्याला हे बॅटर थंड करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया आणि छान थंड करून घ्यायचं आहे. मग आपण याचेवाले पेढे तयार करायला घेऊया. 1 चमचा तूप घालून घेते मी अजून थोडं. छान मिक्स करून घेऊया. इथं आपलं पेढ्याचं बॅटर खूप छान असं झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर गॅस बंद करून घेऊया, थंड करून घेऊया. इथं आपलं पेढ्याचं बॅटर छान असं थंड झालेलं आहे. एका डिशमध्ये काढून घेऊया. छान असं आपल्याला पेढ्याचं बॅटर तयार झालेलं आहे. हाताला चिटकत नाही, काही नाही. खूप छान असं मस्त झालेलं आहे मऊसूत. आता छोटे छोटे गोळे आपल्याला करून पेढ्याच्या मापाचे छान असे गोल गोल बनवून घ्यायचं आहे. जसं आपण पेढा बनवतो अशा पद्धतीने पेढा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला जसा मोठा ठेवायचा, छोटा ठेवायचा अशा पद्धतीने पेढे बनवून घ्यायचे. तर पेढा बघा किती छान असा मऊसूत झालेला आहे. तर एकच नंबर असा आपल्याला पेढा तयार आहे बघा. तर सगळे पेढे आपण असेच बनवून घेऊया. तर इथं आपल्याला पेढे तयार आहेत. तर बघा किती छान असे मस्त पेढे झालेले आहेत. एकच नंबर असे पेढे झालेले आहेत. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. त्याच्या आधी तुम्ही कुठून बघताय कुठून नाही तेही मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्या रेसिपी कुठून बघताय कुठून नाही. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.